लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुणेकरांनी दिलेला उत्स्फूर्त असा पाठिंबा आणि प्रतिसाद यामुळं रविंद्र धंगेकर हेच पुण्याचे खासदार होतील हा पूर्ण विश्वास पुणेकरातील मतदारांच्या मध्ये आणि नागरिकांच्या मध्ये आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते मतदानापर्यंत वेगवेगळ्या पदयात्रा असतील, कोपरा सभा असतील, मेळावे असतील, बैठका असतील आणि ज्या ज्या वेळेला मतदारांशी संपर्क साधत असताना मतदारांनी ज्या पद्धतीने रविंद्र धंगेकर हेच पुण्याचे खासदार झाले पाहिजे ही भावना ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त केली होती आणि ही निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं होतं की पहिल्या दिवसापासून ही निवडणूक पुणेकरांनी आपल्या हातामध्ये घेतलेली होती आणि ज्यावेळेला पुणेकर मतदार आणि नागरिक हे ज्यावेळेला स्वतः या निवडणुकीचा त्यांनी ज्यावेळेला हातामध्ये घेतली होती याचा निकाल हा विजयाने होतो हे आपण आजपर्यंत पाहिलेलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि सर्व घटक पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांनी एक जिन्सीपणाने महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर यांचा प्रचार केला आणि त्याचबरोबर गेली दहा वर्ष केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये भाजपची प्रचंड सत्ता असताना सुद्धा एक सुद्धा प्रकल्प ते पुणे शहरातील नागरिकांसाठी आणू शकले नाही. उलट पुणे शहराची वाट लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये केलं. हे सुद्धा मतपेटीद्वारे आपला जो संताप आहे तो ते व्यक्त केलेला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आज देशामधली जर आपण राजकीय परिस्थिती पाहिली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यांची हुकुमशाही वृत्ती असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, हा अनेक कारणामुळं पुणे शहरातील लोकसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्याच बाजूने लागणार याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये, नेत्यांच्यामध्ये आणि जनतेच्यामध्ये एक विश्वास आहे.